पीक विम्याच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी येते. पीक विमा भरण्यासाठी रविवारी म्हणजे उद्या बँका सुरू राहणार आहेत आणि ज्या बँकांना सोमवारी सुट्टी असते त्या सुद्धा सोमवारी बंद असणार नाही, त्या सुद्धा सुरू राहणार आहेत अशी माहिती मिळते. संदीप रामदास हे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. संदीप, किती याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो आणि तारीख वाढवण्याच्या संदर्भात काही निर्णय सध्या होऊ शकतोय का?
आपल्या सध्याची जी बातमी आहे ती आपल्या रिझर्व्ह बँकेनं असं जाहीर केलेलं आहे की काल आपण जी बातमी दाखवली होती की आता फक्त काही तासच शिल्लक राहिले आहेत. आजचा शनिवारचा अर्धा दिवस, उद्या रविवार पूर्ण बंद, म्हणजे सोमवारचे काय आपण गृहीत धरूया की 8 तास.
हो
म्हणजे काल आपण ज्यावेळेस ही बातमी दाखवली त्यावेळेस फक्त मोजून 13 तास हातात होते ह्या पीक विम्याचे जे काम आहे ते करण्यासाठी. त्याचा बोजा किती पडलेला होता हे पण आपण पाहिलं. शेतकरी संतप्त होते, रांगा लागलेल्या होत्या.
हो
ऑनलाईन काम बंद असल्यामुळे बँकांच्या फक्त ऑफलाईन तिथं काम सुरू होतं, त्याच्या पण मर्यादा होत्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता असा निर्णय घेतलेला आहे की उद्या बँका सर्व ब्रँचेसच्या सुरू राहतील, पीक विम्याचा हप्ता भरणं सोयीचं जावं म्हणून. आणि ज्या काही बँकांना सोमवारी सुट्टी असते त्या बँकांना सुद्धा ती सुट्टी कॅन्सल राहील मग त्या दिवशी पण, कारण तो शेवटचा दिवस आहे पीक विमा भरण्याचा, त्यामुळे 31 तारखेला सुद्धा सर्व बँकांमध्ये पीक विम्याचं काम हे केलं जाईल. याच्यानंतर आता आपण असं अपेक्षा करतोय की आणखी याला काही मुदतवाढ मिळेल का, त्याच्याबद्दलची अजून कुठलीही सूचना विचार जर का करत असतील तर ते अजून तरी आपल्यापर्यंत ती माहिती आलेली नाही. ॲज ऑफ नाव उद्या बँका सुरू राहतील आणि सोमवारी सुट्टी असणाऱ्या बँका.
बरोबर, उद्या बँका सुरू राहणार, हा मोठा दिलासा शेतकऱ्यांना म्हणावा लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.